दर्शक हो, आता पाहणार आहोत एक विशेष बातमी.
काही दिवसांपूर्वी सोलापुरातील छत्रपती संभाजी महाराज तलाव अर्थातच कंबर तलाव तसंच किल्ला बागेजवळील उद्यानामध्ये कावळा आणि इतर अनेक पक्ष्यांचा अनैसर्गिक मृत्यू आढळून आला. यानंतर तपासणीसाठी प्रयोगशाळेमध्ये हे नमुने पाठवले असता H5N1चा संसर्ग या पक्ष्यांना झाल्याचं यातून निष्पन्न झालं. यामुळेच सोलापुरामध्ये बर्ड फ्लूचा संसर्ग आढळून आल्याची माहिती जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिली. यावेळी खबरदारी म्हणून या सर्व परिसरामध्ये औषध फवारणी केली असून कंबर तलाव तसंच किल्लाबाग मॉर्निंग वॉक ट्रॅक आदी ठिकाणी 1 किलोमीटरच्या परिसरामध्ये नागरिकांनी व्यायामासाठी अथवा फिरण्यासाठी जाऊ नये, हा भाग प्रतिबंधित करण्यात आल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. तसंच पशुसंवर्धन विभागाकडून 22 पथकं विविध क्षेत्रामध्ये शहरातील विविध भागांमध्ये या बर्ड फ्लू बाबत सर्वेक्षण करत असून यानंतर देखील काही नमुने तपासणीसाठी पाठवले आहेत. त्यांच्या अहवालानंतर हा संसर्ग पोल्ट्रीतील पक्ष्यांमध्ये झालाय की नाही हे समजून येईल, असंही त्यांनी सांगितलं.
सर्वांना नमस्कार. मी कुमार आशीर्वाद, जिल्हाधिकारी सोलापूर. आपल्याला कल्पना असेल की कंभर तलाव आणि किल्ला बाग या परिसरमध्ये कावडे आणि इतर पक्षीचे अनैसर्गिक मृत्यूचे केसेस आढळले आहेत. त्यांचे आम्ही सॅम्पल घेतला आणि सॅम्पल आम्ही पुणेमध्ये लॅबमध्ये पाठवला होता. आता हे सगळे जे सॅम्पल आहेत, जवळपास 30 सॅम्पल आम्ही पाठवले होतो आणि सगळे जे सॅम्पल्स आहेत ते H5N1 virus म्हणजे बर्ड फ्लूसाठी पॉझिटिव्ह आले आहेत. आता कंभर तलाव आणि किल्लाबागच्या परिसरमध्ये 1 किलोमीटरच्या रेडियसमध्ये आम्ही बाधित क्षेत्र घोषित केलेलं आहे आणि 1 ते 10 किलोमीटर रेडियसमध्ये कंटेनमेंट झोन घोषित केलेले आहेत. बाधित क्षेत्रामध्ये म्हणजे की कंभर तलावच्या 1 किलोमीटरच्या रेडियसमध्ये आणि किल्लाबागच्या 1 किलोमीटर रेडियसमध्ये रहदारीसाठी आता प्रतिबंधित करण्यात आलेलं आहे. सर्वांना विनंती आहे की त्या परिसरमध्ये कृपया वॉकिंगसाठी किंवा फिरायला जाऊ नका. तसेच पशुसंवर्धन विभागचे 22 पथके आता पोल्ट्री बर्ड्सची सर्वेक्षण ते लोक करत आहेत. जवळपास 1 किलोमीटरच्या रेडियसमध्ये कंभर तलावच्या आणि किल्लाबागच्या 1 किलोमीटर रेडियसमध्ये त्यांनी सर्व पोल्ट्री बर्ड्सच्या सर्वेक्षण त्यांच्याकडून झालेलं आहे. आतापर्यंत पोल्ट्री बर्ड्समध्ये कुठल्याही प्रकारचे बर्ड फ्लूचे लक्षण आढळले नाही. त्यांचे सॅम्पल पण त्या 22 पथकेने त्यांचे सॅम्पल्स पण घेतले आहेत. जवळपास 128 बर्ड्सचे, पोल्ट्री बर्ड्सचे त्यांनी सॅम्पल्स घेतले आहेत. 3-4 दिवस अगोदर हे सर्व सॅम्पल्स आम्ही पुणे लॅबला पाठवला होता. 1-2 दिवसात त्याचे रिझल्ट्स येईल. महत्त्वपूर्ण असं आहे की त्यांचे हे सर्व जे पोल्ट्री बर्ड्स आहेत बाधित क्षेत्रामध्ये, त्यांच्यामध्ये कुठल्याही प्रकारच्या लक्षण आतापर्यंत आढळले नाही आणि सॅम्पल जे आम्ही पाठवले आहे ते 2 दिवसात पुणे लॅबकडून येईल. त्यानंतर आम्हाला खात्री होईल की पोल्ट्री बर्ड्समध्ये पण बर्ड फ्लू पसरला आहे किंवा नाही.
पुढे बोलताना ते म्हणाले की अनेकांना यामुळे चिकन आणि अंडी खावीत की नाही असा प्रश्न आता पडलाय. मात्र उच्च तापमानाला चिकन शिजवून अथवा उच्च तापमानाला अंडी उकडून जर त्याचं सेवन केलं तर यातून बर्ड फ्लूचा धोका संभवत नाही असंही त्यांनी सांगितलं. त्यामुळं सोलापूरकरांना काळजी घेण्याचं आवाहन करताना काळजी घ्या पण घाबरू नका असं जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी सांगितलंय. त्यामुळे आता सर्व सोलापूरकर आपण एक होऊन या बर्ड फ्लूशी लढू असा ठाम विश्वास आणि निर्धार जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी यावेळी व्यक्त केला.
बरेच लोकांच्या मनात असा प्रश्न असेल की आम्ही चिकन किंवा अंडी घेऊ शकता किंवा नाही. त्याबद्दल स्पष्टपणे मी सांगतो की उंच तापमानवर शिजवून चिकन घ्यायला कुठल्याही प्रकारचा धोका नाही आहे. तसेच उंच तापमानवर अंडे उकडून घ्यायला खायला कुठल्याही प्रकारच्या अडचणी नाही आहे. उंच तापमानवर चांगल्या पद्धतीने शिजवा चिकन आणि उंच तापमानवर चांगल्या पद्धतीने अंडे उकडून घ्यायला कुठल्याही प्रकारचा धोका नाही आहे. माझी सर्व सोलापूरच्या नागरिकांना विनंती आहे की आपण सर्व प्रकारची काळजी घ्यावे पण घाबरू नका. आम्ही सर्व सोलापूरचे नागरिक आम्ही मिळून बर्ड फ्लूशी लढूया आणि जिंकूया.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.